नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलोय गुड न्यूज. एक नवीन बातमी आलेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग ज्या एकूण पदे दोन हजार सत्तर पदे भरली जाणार आहेत, लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. या पदांचा आकृती बंध तयार झालेला आहे. तर आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायची, जर सुरुवात केली नसेल तर ओके. तसेच आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. जे अपडेट आलेले आहे तुम्हाला संपूर्ण माहिती यामध्ये दिली जाणार आहे. ओके, आपण जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या विविध पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, यामध्ये A N M, J N M, staff nurse, त्यानंतर एमपीडब्ल्यू, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका या सर्व पदांचा समावेश आहे. याकरिताच आपल्या अकॅडमीमध्ये एक मार्च दोन हजार पंचवीस पासून तांत्रिक विषयासहित एएनएम जेएनएम ची ऑनलाईन प्लस ऑफलाईन बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तसेच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. ज्या तसेच अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा अंतर्गतचे दोनशे बहात्तर आणि सरळ सेवेचे एकशे अठ्ठावीस पदाची जाहिरात येणार आहे. याकरिता पण बॅच अवेलेबल आहे, फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. एक मार्च पासून ही पण बॅच स्टार्ट होत आहे. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे सार्वजनिक आरोग्य विभाग, यामध्ये आरोग्य विभागात आरोग्य विभागात पदभरतीसाठी राज्यात लवकरच नवीन आकृतीबंध तयार करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. यामध्ये कालच्याच आजच अपडेट आलेले आहे सव्वीस फेब्रुवारीचं. यामध्ये राज्यातील आरोग्य विभागात कर्मचाऱ्यांची हजारो पदे रिक्त असून दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत असल्याने आरोग्य यंत्रणेवरती अतिरिक्त ताण पडत आहे. तसेच कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदामुळे नागरिकांनाही अनेक अडचणींना अडचणींचा सामना करावा लागत आहे. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन यांनी अधिक सहा विभाग अधिक सक्षम करण्यासाठी राज्यातील उपकेंद्र स्तरापासून ते जिल्हा रुग्णालय अशा आरोग्य संस्थांमध्ये शासनाने दोन हजार सत्तर पद निर्मितीसाठी मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाकडून कॅबिनेट मंत्री मंडळाकडून मान्यता प्राप्त झालेली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या तेरा फेब्रुवारीच्या शासन निर्णयानुसार जो जी आर प्रसिद्ध झाला आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती पण दिली होती. जी आर नुसार राज्यातील उपकेंद्रे, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, ट्रॉमा केअर सेंटर आदी आरोग्य संस्थांसाठी आवश्यक असणाऱ्या पदांचा आकृतीबंध निश्चित करण्यात आला आहे. ज्या आरोग्य केंद्राचे पंच्याहत्तर टक्के बांधकाम पूर्ण झाले आहे अशा शहाऐंशी आरोग्य संस्थांकरिता आठशे सदोतीस नियमित पदे व एक हजार दोनशे तेहतीस कुशल तसेच अकुशल पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरली जाणार मनुष्यबळ सेवा उपलब्ध करून घेण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. यामध्ये राज्यातील सत्तेचाळीस उपकेंद्रे आहेत आणि सोळा प्राथमिक आरोग्य केंद्र. यामध्ये पाच ग्रामीण रुग्णालय आहेत, दोन ट्रॉमा केअर सेंटर युनिट, चार स्त्री रुग्णालय, दहा उपजिल्हा रुग्णालय आणि दोन जिल्हा रुग्णालयाचा पण अशा विविध शहाऐंशी आरोग्य संस्थांचा यामध्ये समावेश आहे. सार्वजनिक आरोग्य विभागात यापूर्वी झालेल्या गट वैद्यकीय अधिकारी पदाच्या प्रतीक्षा प्रतीक्षा यादीतील म्हणजे वेटिंग लिस्ट मधील चारशे अडतीस वैद्यकीय अधिकाऱ्यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी वैद्यकीय अधिकारी संघटनेने पण केलेली आहे. हे सगळं यश आहे ज्या संघटना आहेत आरोग्य विभागाच्या, त्यांचं यश म्हणता येईल. या ठिकाणी त्यांच्या आंदोलनामुळे या जागा जागेला मान्यता मिळालेली आहे. याकरिता अजून मेगा भरती व्हायला पाहिजे. दोन हजार सत्तर म्हणजे राज्याचा जर विचार केला बारा कोटी लोकसंख्येकरिता, त्यामध्ये पण जे जागा आहेत आठशे सदोतीस फक्त साडेआठशे जागा गव्हर्नमेंटच्या आहेत आणि बाकी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरले जाणार आहेत. याकरिता विद्यार्थ्यांनी पण पुढाकार घेणे गरजेचं आहे. जास्तीत जास्त मेगा भरती आरोग्य विभागामध्ये निघाली पाहिजे. ओके, तर तुम्ही या पदाकरिता तयारी करू शकता. त्यासोबतच एमपीडब्ल्यू बॅच ज्या आरोग्य विभागामध्येच या दोन हजार सत्तर पदामध्ये समावेश आहे, त्यासोबतच सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, एएनएम, जेएनएम या सर्व बॅचेस आपल्याकरिता उपलब्ध आहेत. एक मार्च पासून बेसिक पासून सर्व विषयाचे क्लासेस सुरू होणार आहेत. यामध्ये तुम्हाला काय देण्यात येणार आहे, ई बुक स्वरूपामध्ये नोट्स आहेत, टेस्ट सिरीज घेतली जाणार आहे, topic wise M C Q, P Y Q घेतले जातील, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच उपलब्ध असणार आहे. म्हणजे तुम्ही जर लाईव्ह स्वरूपामध्ये नाही बघू शकला तर रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये कितीही वेळा व्हिडिओ पाहता येणार आहे. ओके, याकरिता आपल्याला संपर्क करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, व्हिडिओला शेअर पण करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करायची, पोहोचली पाहिजे. ओके, आणि अभ्यासाला लगेच सुरुवात करायची. एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे दोन हजार पंचवीस. सांगितल्याप्रमाणे दोन हजार सव्वीस पासून सर्व पदभरती ग्रुप सी ची टीसीएस किंवा आयबीपीएस कंपनी मार्फत न होता एमपीएससी मार्फत या परीक्षा कंडक्ट केल्या जाणार आहेत. ओके, thank you सर्वांचे.